आ, रवी गायकवाड बोलताना हा हा तुम्ही माझी खासदार ना धाराशिवचे मी जमीर शेख बोलतो सोलापुरातून तुमचा परवा एक व्हिडीओ बघितला मी तुम्ही मुस्लिम समाजाबद्दल अगदी खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही बोलला पूर्ण भाषण ऐकायला पाहिजे ऐकलं ना पूर्ण पूर्ण ऐकलं मी पूर्ण भाषण ऐकलं मला एक बोल सांगा रवी गायकवाड तुमच्याकडे दोन्ही कॅन्डिडेट जे आहेत ते मुस्लिम नाही आहेत निवडणुकीत उभा राहिलेले बरोबर ना आणि का मुस्लिम कामाचा काही संबंध पण नाहीये त्याच्यामध्ये बरोबर आहे का आणि तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे तुम्हाला त्यासाठी सगळ्या तिथल्या मुस्लिम लोकांनी सुद्धा तुम्ही जेव्हा खासदार केला उभं राहिला होता तुम्हाला सगळ्या लोकांनी निवडून दिलं विसरला का तुम्ही ते सगळं अहो विधानसभा लोकसभा नगरपालिका सगळ्याला मुस्लिम माझ्या बरोबर जाते मग तुमचं एवढं वीस तुमचा म्हणजे तुमच्यामध्ये एवढं वीस कसं काय भरलं गेलं काय काल नाही मला काय शिंदे गटात गेला म्हणून झालं नाही दोन फतवे निघाले काय काय पत्र निघाले सांगा ना एखादा व्हिडीओ व्हायरल करणार असं काय पत्रे निघाले मधून मस्जिद मध्ये हे पवित्र जागा आहे तिथे पक्षाचं राजकारण करायचं नसतं तर त्या मोला एखाद्याला आवडत असेल हा कोणता उमेदवार तर त्यांनी बाहेर आल्यावर सांगायचं ना तुम्ही असतो असं करा सांगायचं मग करा मस्जिद मध्ये काय सांगायचं काय गरज आहे मला एक गोष्ट सांगायचं आहे मस्जिद मध्ये प्रचार केलेला तुमच्याकडे एखादा व्हिडीओ किंवा वाईफ आहे का मस्जिद मधला वेगळं असते काय भेटला कधी का नाही तुम्हाला दाबू का हजारो व्हिडीओ मशीद मध्ये भाषण करत असलेले आता बरेच मौलाना जे आहे ना ऑनलाईन मध्ये वर जाऊन ते डायरेक्ट भाषण करलेत लाईव्ह हे वेगळे भाषण हे वेगळे भाषण नाही नाही एक लक्षात घ्या माझ्या दारात एक आहे एक, एक एक का लहानपणापासून मला हे आवडलं नाही कारण काय तुम्ही बाळासाहेबांची शिवसैनिक आहे बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि सगळे मुस्लिम माझे आहेत उमरगा शहरातल्या उमरगा तालुक्यातल्या तीन गावात हिंदू मुस्लिम नंदन पेटली होती ती काही राजकीय पक्षाचा पुढारी जाऊन तिथं थांबला नाही मी एकटा जाऊन मिटवलं जे तिथल्या मुस्लिमला मीच आहोत सगळं माहित आहे बघ तुम्ही आता तेव्हा मिटवला म्हणून परत आग लावायचा प्रयत्न करताय का तुम्ही काय म्हणला दाढीच्या संदर्भात काय म्हणला आम्ही सांगितलं तर तुम्ही दाढी ठेवायचं म्हणजे म्हणजे हे काय पद्धती म्हणून तुम्ही आम्ही हाव म्हणून आम्ही जागा ठेवला मग तुम्ही हाय म्हणून आम्ही जागा ठेवलेला म्हणजे का तुम्ही मालक आहे आम्ही नोकर आहोत तुम्ही मालक आहे आम्ही देशामध्ये? नाही नाही तुम्ही ज्या पद्धतीने बोला गायकवाड साहेब लक्षात घ्या तुमच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत होता उत्तर घ्या ऐकून घ्या तुम्हाला बरेच गुन्हे दाखल आहेत या पूर्वीचे या संदर्भात दाखल झाले नाही तुमच्यावर पण तुम्हाला एक चांगला माणूस एक शिवसैनिक बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून तुमचा एक आदर होता मुस्लिम समाजामध्ये तुम्ही जेव्हा परवा जे ना घाण बोलला ना जेवढं काही हे सगळं काय झालं माहित आहे का तुमची प्रतिमा खराब होती हे लक्षात घ्या तुम्ही आणि राहिला विषय तो परवाचा जो लोकसभेची लोकसभेच्या निवडणुकीत जो ना मुस्लिम समाजाचा काही प्रश्न नव्हता तुम्ही सगळेजण काय करायला माहित का विशेष करून काही भाजपचे लोक आणि काही शिंदे गटातले लोक तुम्हाला काय तुमच्याकडे मुद्दे नाहीत बोलायला एकतरी गद्दारी करून ते लोक चाळीस लोक बाळासाहेबांच्या मुलाला सोडून निघून गेले पक्ष फोडला शिवसेना आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे मुद्दे नाहीये तुमच्याकडे विकास नाहीये तुम्हाला काय झालं माहित आहे का तुम्हाला फक्त जे ना हिंदू मुस्लिम करून तुम्हाला मत हवेत तुम्हाला मुद्द्यावर बोलायचं नाहीये बोलायचं का तुम्हाला मुद्द्यावर मत मिळते मला मुस्लिम मुस्लिम लोकांबद्दल असं बोललं तर तुम्ही तुम्हाला मत भेटणार आजही मुस्लिम मत मला मिळाले सोन बघा मुस्लिम भूत बघा आता निवडणूक झाली तुमच्याकडे